अशा प्रकारचा पनीर paratha कधीतरी करून बघा, इतका हेल्दी आणि टेस्टी लागेल जे आत्ताच्या पावसाच्या वातावरणात. तर मैत्रिणींनो, मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर काल आम्ही म्हणजे दीदीनी इतकी छान अशी हॉटेलसारखी चिकनची भाजी बनवली होती. आता ते रेसिपी वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर मी नेक्स्ट टाईम ब्लॉगमध्ये ॲड करेल. तर लास्ट टाईम मी विहानसाठी शूज घेतले होते जे ॲमेझॉनवरून होते, ते मला फारसे आवडले नाही, सो आम्ही ते रिटर्न केले. आणि इकडे आज साहेबांना खूप आवडले होते, तो मला चालून दाखवत होता. आणि काल मित्रांनो मैत्रिणींनो पुण्यात भयानक पाऊस झाला. पाऊस झाला ते झाला आणि आभाळ इतकं वाजत होतं की मला इतकी भीती वाटत होती. मी सगळे डोर वगैरे लावून बसलेली होती घरात. आणि त्यानंतर इकडे पनीर paratha एकदम सोपी पद्धत आहे. एकदम छोटंसं बारीक पनीर किसून घेतलं आणि त्यात मस्त बारीक कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं ॲड केलं. बारीक तुमच्या घरात जे पण मसाले असेल पावडर फॉर्ममध्ये ते सगळे टाकले आणि मस्त असं स्टफिंग करून पनीर paratha बनवून घेतला. आता काल विहानचे पप्पा पार्टीला गेलेले होते ऑफिसच्या, त्यामुळे आम्ही दोघंच होतो जेवायला. आणि इकडे बघा घड्याळात 1:30 वाजलाय रात्रीचा, तरी साहेबांचा मूड काही झोपायचा नाही असं.